हॅकर्सकडून Mobile Hack केला जातो हे आपण वारंवार ऐकलेलं आहे. मात्र आता बडे नेते देखील याचे बळी ठरतायत, कारण बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा Mobile आणि त्यांचं व्हाट्सअप देखील आता Hack करण्यात आलेलं आहे. काल रविवारी अकरा ऑगस्ट रोजी सुप्रिया सुळे यांचा Mobile आणि व्हाट्सअप Hack करण्यात आलेला आहे आणि यानंतर सुप्रिया सुळे यांनी तात्काळ पोलिसांना बोलावून घेत या संदर्भात आपली तक्रार देखील दाखल केलेली आहे. सुप्रिया सुळे यांचा Mobile Hack झालेला आहे. ज्यावेळी सुप्रिया सुळे आपला Mobile वापरत होत्या त्यावेळी त्यांच्या मोबाईलमध्ये असणारं व्हाट्सअप कोणतरी तिसराच व्यक्ती वापरत असल्याचं सुळे यांच्या लक्षात आलं. याची खात्री करण्यासाठी सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना त्यांच्या मोबाईलवरून आपल्या मोबाईलवरती एक मेसेज करा म्हणजे माझी खात्री होईल असं सांगितलं. जयंत पाटील यांनी सुप्रिया सुळे यांच्या व्हॉट्सअपवरती एक मेसेज देखील केला. मात्र सुप्रिया सुळे यांनी त्या मेसेजला रिप्लाय देण्यापूर्वीच तिसऱ्याच व्यक्तीकडून सुप्रिया सुळे यांच्या नावानं जयंत पाटील यांना तो रिप्लाय देण्यात आला आणि याच ठिकाणी सुप्रिया सुळे यांचा Mobile अर्थात त्यांचं व्हाट्सअप Hack झाल्याचं लक्षात आलं. यानंतर सुप्रिया सुळे यांनी पोलिसात आपली तक्रार दाखल केली. हा संपूर्ण किस्सा सुप्रिया सुळे यांनी दौंडमधील शिवस्वराज्य यात्रेच्या भर सभेत सांगितलेला आहे. याशिवाय या हॅकिंगच्या प्रकरणावरून सुप्रिया सुळे यांनी विरोधकांवरती देखील निशाणा साधला आहे. पाहूया काय म्हणाल्यात सुप्रिया सुळे.
मी बराच वेळ माझ्या फोनवर व्यस्त होते. याचं कारण असं की माझा फोन Hack झालाय. कारण इथे मी जेव्हा आले, Hack झालाय म्हणजे माझा फोन माझ्या बरोबरीने दुसरं कोणीतरी चालवतंय. इथे Hack झाल्यावर माझ्या लक्षात आल्यावर माझं व्हॉट्सॲपच उघडेना. म्हणून मी जयंतरावांना म्हणलं की तुम्ही जरा माझ्या मेसेजवर माझा चेक करा फोन. तर जयंतरावांनी नमस्कार पाठवला. तर माझा फोन Hack झालेला असताना मी काही केलेलं नसताना जयंतरावांना नमस्कार आलाय. माझा फोन बंद आहे म्हणून मी फोन बंद केला. मी माझं चिप बाहेर काढलं आणि जयंतरावांना म्हणलं आता निरोप पाठवा. तर जयंतरावांनी निरोप पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय, सभा सुरू झाली आहे. तर त्या व्यक्तींनी सांगितलं की तुम्ही कुठे आहात. आता इमॅजिन करा की माझा व्हॉट्सॲप, माझा फोन हा दु आधी ह्यांनी तू पण गेला ना रे, आता ह्यांना निरोप आला, ह्यांनी सांगितलंय नमस्कार ताई, तर त्यांना उत्तर आलंय नमस्कार ताई. त्यांनी मेसेज पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय. आता त्याला काय उत्तर आलंय माहिती नाही. हा, तर त्यांना मेसेज आलाय I I call you later, म्हणजे नंतर यांना फोन करतील. म्हणजे माझा फोन बंद आहे, माझी चिप बंद आहे, पण जयंतराव आणि यांच्या सगळ्यांची कोण व्यक्ती गप्पा मारतंय मला माहिती नाही. म्हणजे आता फोन माझा Hack झालं.
मी आता Police कंप्लेंट केली इथे बसल्या बसल्या, पण हे किती चिंता. आता मी कोणावर आरोप करत नाही हं, कोणी Hack केला मला माहिती नाही, आता कोण यांच्याशी गप्पा मारतंय हेही मला माहिती नाही, पण फोन Hack झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झालंय, त्याचा एक नवीन बळी मी झालेली आहे. पण ठीक आहे, आता फोन Hack केला, आपल्या फोनमध्ये लपवण्यासारखं काही नाही, पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे. कारण म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की हा फोन Hack कसा झाला आणि कोणी केला, कशासाठी केला. आता एस पीशी बोलले मी, आता यंत्रणा सुरू झाली आहे, तर कोणी केला माहिती नाही, यंत्रणा कोणाची असते माहिती नाही. जरूर त्यांनी आपल्या फोनवरनं ऐकावं, सगळं माहिती काढावी, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. विचारलं असतं तर अशीच माहिती देऊन टाकली असती, फोनच दिला असता, घ्या काय करायचंय ते. आणि मला सगळं ते घेऊन जायची सवय झाली आहे. पक्ष नेला, चिन्ह नेलं, अजून काय काय नेतील याची काही गॅरंटी नाही. एक फक्त बाकी सगळं घेऊन जाऊ शकतात माझ्याकडून, माझे मायबाप मतदार घेऊन जाऊ शकत नाही. हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद आहे.